मित्रांनो ही आरक्षण नित्या मनोज रांगे पाटलाला नाही तुम्हा आम्हाला सगळ्याला ज्याला धबीला पास झालेली मुलगी आहे मुलगा आहे त्याला त्याला आरक्षण हो ती तुम्ही डोक्यात काढून टाका की काय मला मिळालं आहे त्याला मिळत ही पहिल्यांदा डोक्यात काढून टाका आरक्षण किती गरजेचं आहे एखाद्या ऑफिसला गेल्यानंतर तिथं कळतंय की मराठ्याचा अधिकारी नसल्यानंतर तुम्हाला एका कामासाठी फायदा लागते की एका पत्र्यात राहणाऱ्या मराठ्याच्या पोरानं ज्याचा बाप कामाला जातो दोषतोडीला त्याला ही मराठा जगायचा आपण पन्नास वर्ष झाले छत्र जाऊच होते मग मी असो माझा वडील असो माझा आता असेल उडाले छत्र जाऊच नाही पण कुठला उडाले म्हणणार आरक्षणाची गरज आहे पण आरक्षणाची गरज काय ती म्हण तर दाखवून दिलं आणि ती वरल्या आरक्षणाची गरज नाही पन्नास टक्क्याच्या आतल्या ओडीशी आणि सगळे स्वरी ही महत्वाचं आहे तुम्ही मांडताना तुम्ही विचार करा पन्नास टक्क्याच्या आत जर का आरक्षण पाहिजे तर त्याला पडता आच्चार्य नाही की आरक्षण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण संविधानामधलं आरक्षण शाहू महाराजांना दिलेलं आरक्षण आहे ती आरक्षण आपल्याला घ्या की वाढीव वा आरक्षण दाटवायचं कारण आहे आपण बेगमपुरात चाललो भटी कपडे गाठली पावडर लावले तसे हे वरला आरक्षण आहे याचा काही फायदा नाही याचा सरकार आणि सत्तेधारी ही विलीभत आहे त्यांना फक्त कारखानदारी वाचवायचे स्वतःची बायका लेकर आज जाऊ द्यायची नाही ती कुठलाही नेता म्हणलाय का मी मनोज दरंगे पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणे होत आरक्षण मराठ्याला द्यायलाच पाहिजे असा कोणी माहिती नाही फक्त त्या सभागृहामध्ये मराठ्याच्या मतावर निवडून आलेला बजीरंग बप्पा सोनूने तेवढं आपलं देशाच्या लोकसभागृहामध्ये आपल्या नेत्याचं नाव भेटले त्या आपला नेता मनोज जरांगे पाटील तुम्हाला आरक्षण कळाव इथे सगळी लोक आहेत आता मी कुणाला नाव घेत नाही कारण मला सगळं माहीत आहे आणि बाबले येताना काल कसे घ्या मग तसे येत आहे अजिबात असले सांगत नाही या गावच्या लोकांच्या सगळ्याच दाखल निघायला आता राहिलेली फक्त आमची पवारांची मार झाले तुम्ही सगळे येत आहे एक माणूस घरी नय जर्सिरा झाली तुम्ही तीन चार वाजेपर्यंत मागायला कमीत कमी पाचशे ते साडेपाचशे लोक निघाला छत्रपती शिवाजी महाराज समोर आहे ज्या दिवशी तुम्ही साडेपाचशे पाचशे लोक निघाल तेव्हा आमिरला होती त्या तहसीलदार साहेब भांडलेल्या चीज म्हणली नाहीतर कोण तर म्हणणार मला पंढरपुरा जायलाय मला इंग्रज जायला अजिबात कारण सांगायचं नाही आणि महिला सुद्धा आपण कारण महिलांची सुद्धा तिथे गरज आहे आपल्याला जास्तीत जास्त लोकांनी सरकारला आरक्षण नाही मोड सरकार तुम्ही त्याची काळजी करू नका वाघ आपला पंचेचाळीस किलो जाय पण पन्नास मंत्र्याला वागवतोय कोण बी मंत्री असते काही काळजी करणाराकडे पण वाघाची सुद्धा दात दोस्ते असं सरकारमध्ये बसलेले लोकांचे पण पाहून चार पाच सहा आमदार आणतील काय एकटं बरोबर एकाला सुद्धा प्रश्नाचं उत्तर दिलं कारण बाप आज जेव्हा बाप आमदार झाला बाप्पाच्या जेव्हा जातो आमदार झालाय पण संविधानामध्ये एकाला सुधारणार नाही गुडघ्यात बिंदू असणारी माणसं का पण मनोज एकच जे आणि आम्हाला मूळ मुद्दा हिता आलो राजकारणाशी आमचं घेणं देणं नाही तुम्ही कुठल्या पार्टीचा याचे आम्ही बांधील नाही तुम्ही पण मनोज दादा दारांगी दा दा पाटलांना सांगितलं वागला तर अजून विकास सारखी धाव तुमच्या गावातली पोलीस वस्तुती अधिकारी आता संविधानामध्ये आरक्षण काय तर आपला वरिष्ठ सुद्धा अधिकारी नाही असं काळानं आपल्याला आरक्षण नाही मिळालं तर आपला अधिकारी ना आपल्याला मग काय करायला आपली आहे की कुठं फायनान्स मध्ये आहे की कुठे डिग्री टाकली गेली आहे कुठे पर्सन आहे याला काही ताळम लागत नाही याला संविधानामधल्या पदावर बसणारा अधिकारी ला लागतोय त्यानं मूलभूत आवाज करतोय त्यामुळं जागवा आता झोपल्यासारखं कारण अरे आम्हाला गोड एकत्र मिळाली एवढं आम्ही लोकांसाठी सगळी करतोय आम्हाला मुलगीला अजून मिळालं आमचं बरोबर आपलं काय झालं लोकांना बोलली ते उद्या आल्या मला ती घटना बरोबर नाही मिळाली म्हणजे काय जावा सगळेच आवाज काय काय उद्धव तुकारान सुरू वर्ष माझा त्यांना घेऊन दिलं मला किंवा मालिका दिलं किंवा सदीज सुरूवशन दिलं की म्हणेर पवार हा माझ्या हत्याजामोग आहे हो ही सगळे सुरे लागू मला लागू माझ्या बाईकून लागू होते ही ढिबळ साहेबांची तळमळ काय तर तुम्ही ओबीसी मध्ये आल्यानंतर त्याला दुःख नोकरीचं आणि आदर शिक्षणाचं नाही की तुम्ही ओबीसी आल्यानंतर उद्या दम्यात सुद्धा ओबीसीत लढवत आहे की खरंच भुजबळ साहेबांना त्या संबंध आहे त्याला ती येणार अरे तुला एसटी मध्ये धनगर समाजाची मागणी एसटी मधनं त्याचा कायदा केंद्राला करत आहे अहवाल राज्य सरकारनं पाठवलं आहे आणि ते म्हणतो ओबीसीला धक्का लावला मग आयोगाच्या आयोगावर सरकारच्या आयोगाशी सदस्य म्हणून आई सुद्धा नाही या अनाजपंत राज्यकर्त्यांनी जातीय दंगल घडवण्याचं काम केलं पण आपल्याला कुठं भांडार करायला जातीय दंगल घडवायचं नाही शांत डोक्यात कारण तुमच्या गावात कोण मटण खात नाही दोन त्यामुळे आमच्यासारख्या लय राणी तिथं आशीर्वाद दोन किलो सुद्धा लागत नाही शिकेर आजीबाद चालत आहे या गावात मी मायकरी गाव आहे सगळं म्हणजे दोन दादांचा आशीर्वाद घेऊन चालणार गाव आहे या गावात एकादशीला अशी घेणार आहे की पाच पंचवीस तिथे भाकरच करत नाही पण पांडुरंगाच्या जगाच्या पांडुरंगावर यांचा आत्मविश्वास एवढा मोठा आहे की ती कायम म्हणजे जेव्हा येत त्यामुळे आता डोक्यात एकच ठेवत की तुमचे डोकं शांत आहे तुम्ही शांत डोक्यात चालणारे आहे पण त्याच्यात सुद्धा चलाकपणा करायचा की जसं तुमचं गाव आखलं बसलंय पूर्वी निघालंय सगळं तसं हितना पुढे सुद्धा पोर सगळी शिकवा लागते नाही वीस एकर जमीन आहे म्हणून उभे त्याला तिथे शेतात गुंतवून बसू लागा शिकवा आरक्षण मिळाले त्याचा फायदा या जसा विकासला फायदा झालाय तसा शेवटच्या माणसाला सुद्धा मोलाला फायदा झाला पाहिजे म्हणून येणाऱ्या सात तारखेला सायन इथे जेवढ्या मोटरसायकलला गेल्या तेवढ्या तरी मोटरसायकल या मिळून या तुम्ही येताना इथं मर्याद चौकीत पार्किंग आहे चार चारखेला आठ गाडी ट्रॅफिक जाम त्याला आपल्याला दा, दाखवून पण त्याला मराठा झोपला नाही जागा तुझ्या मुलग्यावर घोषणा मला ज्या <स्थ> <स्थ> वेळेला तुमचा मुलगा बारावीला गेला हा इंजिनिअरिंग ला बसला मेडिकल च्या कॉलेजला बसला त्यावेळेला त्याला महत्व कळेल आता जरी कळत असला एखादा मला जाती वाजे काय अडचण नाही अरे तुम्ही आतापर्यंत जात जात म्हणूनच बंधन काढले मग आम्ही म्हणलं म्हणून काय झालं अरे हे स्वराज्य चाललेलं आहे अठरा पगड जर तिला मराठा घेऊन समजले एका वीस एकर दहा एकर जमिनीचा मालक आहे त्याच्यात आम्ही चौक जण आहे त्याला आधी आधी चक्कर झाली या आणि चक्रात या नावातल्या माणसाला दोन मुलं झाली एक मुलगा आरक्षणाच्या बाबतीत बसून तो नोकरी लागला पाहिजे आणि एक मुलगा शिद्धी केला पाहिजे ही देह धोरण छत्रपती शाहू आमची देह धोरण नाही म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो आपल्याला कुठल्या आप पक्षाशी बदल राहणार आहे कुठल्या पक्षाचा झेंडा घेणार आहे पण आपल्या हृदयात आणि आपल्या घरात सुद्धा भविष्यात हे छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी श्री शाहू महाराजाला संभाजी महाराज आहे तसा उद्या आरक्षण मिळाल्यानंतर प्रत्येकाच्या घरात जर पुन्हा पुतू लागला जाईल ती म्हणून कधीच त्याच्या पुढं आणि त्या आरक्षणाचा अभ्यास सांगते कारण त्या मार्क लिस्ट मध्ये स्पीड किती असतो त्याची टक्केवारी किती असते ओबीसी मधला मेरिट लिस्ट किती असतंय आणि ओपन मधलं किती असतंय आता मेरिट ओपनचं कमी असतंय जागा आणि ओपीसी चे असते हे त्याला अनुभव आहे इथे असणारे एक पोरग तसंच आले ओपीसी सारखी फिकेट मिळाले आणि ती बसला ओपनच्या अगोदर तर त्या ओपनच्या आणि ओबीसीच्या मध्ये चौदा मार्गाचा डिफरन्स आहे त्यासाठी आरक्षण बाई आपली ही पोरं फार हुशार आहे पॉईंट न एक पॉईंट दोन पॉईंट तीन पॉईंट ही तीन पॉईंट गेलेला पोरग त्याला काय म्हणतोय आपल्या गावातले शहाण पडले असते सगळ्या गावात राग युजवणारा इथं हे इतर खुशी खुश काय कलेक्ट व्हायचं आता इथं शिकून कलेक्ट व्हायचं आणि ती ओबीसी मधलं आरक्षण घेऊन म्हणून तरंगे पटला जे नेतृत्व आहे सकाळी नऊ वाजता इथं आहे अकरा वाजता छत्रपती शिवाजीराजा चौकात येते छत्रपती शिवाजी महाराजा चौकात शेवटची सांगता होईल जोपर्यंत तुम्हाला कुठे जागा मिळेल तिथं थांबा भा। इकडे भागवत थांबा सुपर मार्केट थांबा तिकडोवर पार्क चौकात थांबा किंवा खाली थांबा संभाजीला पाटलाजी शेवटचा जय महाराष्ट्र म्हणत नाही माझ्या बर्मांना तो पर्यंत नाही माझा एवढा आत्मविश्वास आहे या कोपऱ्यात या रोडच्या अलीकडे सगळ्यात जास्त फायदा आंदोलनाचा तुमच्या गावाला झालाय त्यामुळे सगळ्यात जास्त तुमच्या गावातल्या जा लोकांनी अशी माझी अपेक्षा आहे सतेशराव तसंच तुम्ही ठाकरे गावाला सगळी विशेष घेऊन येत आहे तसा भाकरी बांधून घेऊन यायच्या प्रत्येकानं आपलं आपलं ढबं घेऊन यायचं चार चपात्या ठेसा घेऊन यायचं तिथं आणि जिथं मिळेल तिथं बसून हवा पाण्याची व्यवस्था आहे सगळं आहे तुम्हाला फक्त आपल्याला आपल्या मराठ्याचा स्वाभिमान कुठल्या राज्यकर्त्याचे कुमार प्रस्थापित मराठ्याच्या दारात जाण्या म्हणून ही मोर्चा आहे मित्रांनो हे अगोदर मोर्चा आम्ही घेतो उस्मानाबादला नाशिकवाली अगोदर मागत होती आणि आम्ही बी मागत होतो दादा म्हणजे आपण सुरुवात करू त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी अशी मी विनंती करतो वडदेवाच्या लोकांना सगळे गाव बसणे म्हणजे आता कोण राहिले नसेल बसले बसले सगळे गाव तुमचं बसले आहे त्यामुळे सगळ्यांनी येत आहे आणि एका दुसऱ्या जाती जरी लोक यायला गेले तर तुमच्या गाडी निश्चित घ्या आपल्याला हा बहुजनाचा नेता आहे मनोज दरांगे पाटील हा मराठ्याचा निक्या नेता नाही सर्व जाती धर्माला नेत आहे आणि मराठीला आरक्षण मिळालं तर दुसऱ्या जातीसाठी आंदोलन करायचं का करायचं आहे तर आम्ही सुद्धा घेऊ शकतोय आणि राजेश्री शाहू महाराजांसारखा आम्ही दुसऱ्याला सुद्धा आरक्षण मिळवून देऊ शकतोय मी दाखवून <laughs> देतायत तुम्ही जास्तीत जास्त लोकांना घरोघरी जाऊन सांगा की तुला यावं लागतंय तुझ्या घरातील असलेली एक माणूस घरी राहू जण तुम्ही गाडीवर या चार चाकी द्या आणि कुणी कुणाला पेट्रोल मागायचं नाही पैसे मागायला सगळ्याला दहा अकराच्या पुढे उतारायला द्या गावा त्यामुळं पगतच्या गाडीवर यायचं एखादा घरी बसणं माझ्यासारख्या एवढीच विनंती करताना जय हिंद